दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री.वीर गणपती ट्रस्ट आणि उत्सव समिती दोन हजार पंचवीस तर्फे वात्सल्य रोटरी ह्युमन मिल्क बँक यांना एक लाख रुपयांची देणगी देण्यात आली. प्रथमतः उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री वीर महागणपतीची महाआरती आणि महापूजा करण्यात आली. त्यानंतर या सामाजिक कार्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
गणपती बाप्पा, बोलो गणपती बाप्पा. सर्वप्रथम
एक अ, इथे खूप आनंदाची बातमी आणि खूप एक छान वेगळं पाऊल इथं उचललेलं आहे वीर गणपती ट्रस्टने. ते आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं. त्याचा जो प्रकल्प आहे रोटरी ह्युमन मिल्क बँक, जो एक क्रांतिकारी प्रकल्प म्हणू शकतो.
या कार्यक्रमाला जयेशभाई पटेल, अध्यक्ष पी पी पटेल फाउंडेशन, तसंच विवेकानंद रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर विजय देऊळगावकर, तसंच मनोदय रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर निहार बुरटे, नौदल रुग्णालयाचे chairman doctor Milind Shah, rice king Dinesh Agarwal, rotary Bhairuratan Damani अंधशाळा दमाणी नगर सोलापूरचे सचिव संतोष भंडारी, एमआयटी सोलापूरच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका वंदना कोपकर, आसावरी सराफ, डॉक्टर मधुरा बुरटे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री वीर गणपती ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव समितीचे पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.